अब की बार, अब की बार 500 पार.
कंटिन्यू ठेव.
एकनाथ शिंदे साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचा जय असो. जय भवानी, जय शिवाजी. Maharashtra चं लाडकं नेतृत्व एकनाथजी शिंदे साहेब, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. श्रीकांतजी शिंदे साहेब, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. लोकसभेमध्ये श्रीकांतजी शिंदे साहेब हे अबकी बार 5 लाख पार, अबकी बार 5 लाख पार.
शिक्षक वर्ग म्हणून आज ज्या पद्धतीने कामं चालू आहे, तुम्ही भेट घेतलेली, नेमकं काय?
खरं तर एक सांगण्यास आनंद वाटतो की शिक्षकांचा आमदार शिक्षक झाला. ज्ञानेश्वर म्हात्रे आमदार झाल्यानंतर सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब म्हणजे गेल्या 20 वर्षापासून ज्या शिक्षकांच्या खऱ्या अर्थानं पगारापासून वंचित होतं, अनुदान त्या ठिकाणी मागच्या शासनाने देत नव्हतं, मात्र सन्माननीय आमदार ज्ञानेश्वरजी म्हात्रे यांनी मुख्यमंत्री साहेबांची वर्षा या निवासस्थानी भेट घेतली आणि सांगण्यास अभिमान वाटतो की साहेबांनी कोणत्याही प्रकारचा आढावडा न घेता 1160 कोटी मंजूर केले आणि 66,000 Maharashtra तल्या शिक्षकांची खऱ्या अर्थानं चूल पेटवली आणि त्यामुळे आज शिक्षक वर्ग ज्यांची चूल पेटवली ते सर्व माननीय महायुतीच्या सोबत आहेत.